आदरणीय अतिथींच्या वतीने संपन्न होत आहे. Skills for employability, communication and personal growth. आपल्याला रोजगाराच्या संधी उपलब्ध करून द्यायच्या, त्यासाठी कौशल्य विकसित होण्याची गरज आहे. त्याचबरोबर आपले कम्युनिकेशन स्किल्स डेव्हलप झाले पाहिजेत आणि आपला वैयक्तिक विकास देखील झाला पाहिजे. या त्रिसूत्री कार्यक्रमाचं उद्घाटन या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते होत आहे. आदरणीय नितीन ठाकूर सर, सिनेट सदस्य, कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ आणि सर्व मान्यवरांच्या वतीने ॲडव्होकेट भैयासाहेब जितेंद्रजी निळे हे दीप प्रज्वलित करीत आहेत. प्राचार्य डॉक्टर विजय बहिरम सर दीप प्रज्वलित करीत आहेत. अंधाराकडून प्रकाशाकडे हाच मार्ग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दाखवला आणि तोच मार्ग बुद्धभारती ॲडव्होकेट रावसाहेब निळे यांनी देखील दाखवला आणि त्याच मार्गावर आम्ही मार्गक्रमण करीत आहोत. अशा प्रसंगी या पन्नास वर्षाच्या सुवर्ण महोत्सवी या वर्षानिमित्त या ग्लोरियस इयर्समध्ये आपण सर्वांचं स्वागत आहे. या कार्यक्रमाचं उद्घाटन दीप प्रज्वलित करून झालेलं आहे. मी सर्व मान्यवरांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो, ऋण व्यक्त करतो की या अशा स्किल डेव्हलपमेंटचं.